मित्र हो, नमस्कार. उत्कृष्ट कवी, लेखक तसेच विविध क्षेत्रातील अनुभवी आणि मित्रांचे मन मिळावू व शिक्षण क्षेत्रात अग्रेसर असलेले श्री प्रविणकुमार देसले सर यांच्या संकल्पनेतून चिमुकल्यांना वाव मिळावा म्हणून प्रशिक्षणार्थी यांच्या समोर सादर केलेले हे एक बालगीत. आपण अतिदुर्गम भागात काम करीत असतो. खरे तर धडगाव क्षेत्र हा मागासलेला असून या क्षेत्रातील लोक हे मजुरीसाठी बाहेरगावी स्थलांतर होत असतात. तर आपल्या शाळेत दाखल असलेले विद्यार्थी किंवा आपले बालके सुद्धा आपल्या पालकांसोबत बाहेरगावी स्थलांतर होतात. म्हणून त्या बालकांना शिक्षणाची गोडी लागावी यासाठी विविध उपक्रम तसेच हसत खेळत शिक्षण व सोबतच गीत गायन व डान्स स्पर्धा तसेच मनोरंजन, गाणी, कविता अशा पद्धतीने जर विद्यार्थ्यांना सवय लागली तर कदाचित ही बालके आपल्या पालकांसोबत स्थलांतर होणार नाहीत. तर चला ऐकूया आपले लाडके शिक्षक श्री प्रविणकुमार देसले सर यांच्या आवाजात ही कविता.
सकाळचा वारा थंडगार मारा,
कवितेचे बोल आहे तुई तुई कोंबडा.
उशीर का झाला, उशीर का झाला, अरे उशीर का झाला, अरे उशीर का झाला. चिव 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 माझी चिमणी पळाली, चिव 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 माझी चिमणी पळाली, चिव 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 माझी चिमणी पळाली, चिव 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 माझी चिमणी पळाली. कुण्या घरट्यात शिरली, कुण्या घरट्यात शिरली, अरे कुण्या घरट्यात शिरली, अरे कुण्या घरट्यात शिरली. सकाळचा वारा थंडगार मारा, सकाळचा वारा थंडगार मारा, सकाळचा वारा थंडगार मारा, सकाळचा वारा थंडगार मारा. उशीर का झाला, उशीर का झाला, अरे उशीर का झाला. टॅप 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 माझा बदक पळाला, कुण्या तळ्यात शिरला, कुण्या तळ्यात शिरला, अरे कुण्या तळ्यात शिरला, अरे कुण्या तळ्यात शिरला. सकाळचा वारा थंडगार मारा, सकाळचा वारा थंडगार वारा. उशीर का झाला, उशीर का झाला, अरे उशीर का झाला, अरे उशीर का झाला. थुई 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 माझा मोर पळाला, थुई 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 माझा मोर पळाला, थुई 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 माझा मोर पळाला, थुई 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 माझा मोर पळाला. कुण्या बनात शिरला, कुण्या बनात शिरला, अरे कुण्या बनात शिरला, अरे कुण्या बनात शिरला? सकाळचा वारा थंडगार मला. सकाळचा वारा थंडगार वारा. सकाळचा वारा थंडगार मला. सकाळचा वारा थंडगार वारा. उशीर का झाला? उशीर का झाला? अरे उशीर का झाला? अरे उशीर का झाला? कॉक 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 माझा कोंबडा पळाला. कॉक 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 माझा कोंबडा पळाला. कॉक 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 माझी कोंबडी पळाली. कॉक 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 माझी कोंबडी पळाली. Cock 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 माझी कोंबडी पळाली. कॉक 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 माझी कोंबडी पळाली. पुण्या कुराड्यात शिरली. पुण्या कुराड्यात शिरली. पुण्या कुराड्यात शिरली. पुण्या कुराड्यात शिरली. सकाळचा वारा थंडगार मला. सकाळचा वारा थंडगार वारा. सकाळचा वारा थंडगार मला. सकाळचा वारा थंडगार वारा. उशीर का झाला? उशीर का झाला? अरे उशीर का झाला? अरे उशीर का झाला? अरे उशीर का झाला? अरे उशीर का झाला?